धुळे तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या बाजूने सदुसष्ट हजार हजार मतांचा लीडचा निकाल लागला आणि या तालुक्याच्या जनतेला प्रचंड संभ्रम पडला की ज्या घराण्याने या तालुक्यामध्ये आयुष्य आयुष्य आईश्च्च, घातलं चुळामान अण्णांपासून माननीय दाजीसाहेब रोहिदासजी पाटील माननीय आमदार कुणाल बाबा पाटील यांच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये विस विकासाची गंगा वाहून निघाली आणि ह्या तालुक्यामध्ये ज्या घराण्याचं वर्चस्व असताना तालुक्यातल्या सतरा जिल्हा परिषद गटांपैकी चारशे दोन बूथमध्ये एकाही ग बूथमध्ये त्यांना लीड कशी असू शकत नाही या तालुक्यामध्ये एकाही गावाने कुणाल पाटलांना लीड दिली नाही ही शंकास्पद विषय आहे आणि असे असताना भारतीय जनता पक्षाने निवडणूक आयोगाला हाताशी धरून हा निकाल बदलवण्यात आलेला आहे कारण की हा निकाल आम्हाला मान्य नाही दुपारपासून धुळे तालुक्याच्या बूथवरती दोन वाजेनंतर एक वाजेनंतर भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते देखील शिल्लक नव्हते त्यांच्याच तोंडून आम्हाला ऐकायला मिळत होते की कुणाल पाटलांचा पंचवीस हजार मतां मताधिक्याने विजय होणार आहे आणि अशा परिस्थितीमध्ये पासष्ट ते सदुसष्ट हजार मतांच्या प फरकाने आमचा पराभव कसा होऊ शकतो आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनाही तो निकाल मान्य होत नाही आहे गावातील रहिवासी आज दो विधानसभा विधानसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत जो महायुतीला जनतेने कौल दिला आहे तो महाराष्ट्रातील जनतेला मान्य नाही आहे तसेच आज आमच्या गावातही आधी धुळे ग्रामीणमध्ये आधी गावाचा जो निकाल लागला आहे बुथवाईज त्यामध्ये आधी शून्य नंतर पंचवीस आणि नंतर हे असे म्हणजे एक इलेक्शन सुद्धा एक बोट ठेवण्याची जागा आहे तरी ह्या नोंदीची कुठेतरी नोंद घ्यावी आणि आपण सर्वांनी बाबासाहेबांना पाठिंबा द्यावा अशी विनंती करतो आणि असा निकाल कधीही न होता एवढे बोलून मी माझे